लय वेदना आहेत, शरीरात लय त्रास आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवत असलीत बघा. एक पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती, प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण मुंबईला जायची हाक दिली. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, शेवटी शरीर हे काही सांगता येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करू द्या, मुंबईला चला.
इकडे हा बोला ना सर.
कारण मी
अलीकडल्या अलीकडल्या कॅमेऱ्याचं
त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली होती,
पूर्ण पूर्ण झूम केलं सर.
मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं. माग कुणी हटू नका, कुणी माग सरकू नका, अशी संधी पुन्हा सोडू नका, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही आत्ता साथ दिली
ओके ओके चालतंय.
तर माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी जी आर घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता आता मला चिंता नाही.
ओ ओके ओके चालतंय.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लय दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता.
बस का ओके का?
कारण जे जीवनात जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय.
ओके चालतंय. हो तुम्ही पहिली फ्रेम लावायची होती, मी दोन तीन न्यायचे.
गरीब
बरं माझी करतो माझी करतो माझी.
गरीब मराठा समाज खूप होरपळत होता, तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी
ओके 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 करतोय लगेच.
नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, एक गोष्ट खरी,
ओके चालतंय लगेच. थोडा ब्राईटनेस कमी करा.
एखाद्या वेळेस एक दोन पावलं माग पुढं सरकवलं असेल,
ओके माझी फ्रेम झाली का सेट?
ओके चालतंय.
एखाद्या आधी चूक झाली पण असेल,
ओके चालतंय.
पण मला दिसत होतं
ओके ओके चालतंय.
समाज लय तडफडतोय.
हलू ना, हलू नका कॅमेरा.
लेकीबाळी
ओके, राहू द्या राहू द्या राहू द्या.
पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर शेती बरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं.
लोकांनी हल्ल्यावर काय हलवायचं नाही का काय होईल?
आणि रात्रंदिवस तुटून पडलो.
ठीक आहे, फ्रेम लावा तुम्ही झूम. हा,
माझ्या समाजाचा हट्ट होता, इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरीपासून शिक्षणापासून लांब राहायला लागू नये.
ओके कसं?
त्याने केलेला कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या सहा करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत. कधी शांत बसलो नाही, पूर्ण आयुष्य झिजवलं. आता मला काही वाटत नाही. खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाडा, इथला जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाहीतर देशाला येडा येडा टाकायची ताकद या मराठ्यात या म्हणून मिळू देत नव्हते. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो, आपल्याने फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव येऊ धरणीला टेकला तरी माग हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो मग तुम्ही आमची फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागलात हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्या सोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाही. तुम्हाला आयुष्यात काय देता नाही आलं.
हॅलो,
एक सांगू का,
ऋषी थोडं सहकार्य दोन मिनिट.
पंचेचाळीस वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं यांना. पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्यात हिंडले,
ते एअरटेलच्या झाडावर बसले त्यांना ते केबल हलत असलो सामान खाली उतरायचं.
फक्त टीव्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले.
ते
याच्यातच यांनी यांचं मोठेपण आणि मर्दानगी गाजवली.
ते केबल तिथं सर, केबल खाली काही नाही, बालपण का?
समाजाला यांना काय देता नाही आलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं, तीन कोटी मराठी आरक्षणात घातले. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा हैदराबाद गॅजेटियरचा जी आर घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा गॅजेटियर घेतलं. दोन वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला. आणि जे खरं सांगतो तुम्हाला, पटून घ्यायचा, पोरं आपल्याला मोठे करायचे, नाव ठेवणाऱ्याला लेकर बाळा नाही मोठे करायचे, आपले आपले लेकर बाळ आपल्याला मोठे करायला. जे मिळालंय ना, जे मिळालंय ना, जे मिळालंय ना ते पण खूप मिळालंय. गावाची गावं निघायला लागले, राहिलेले निघते. समाधानी राहत जा, उताळ वागायचं नको, उताळ वागायचं नको. कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला, मग लोक सगळंही मिळून द्यायना आणि थोडं थोडं पण मिळून द्यायना. मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीला जाऊन जाऊन डावं टाकून सगळ्यांच्या मुंडक्यावर पाय दिलेत. थोडं हुशारीने चाला.